जुने गोवे गौंडाळे रस्त्यावरील रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपुलाचं काम सुरू करण्यात आलं आहे. या कारणानं हा रस्ताच 23 जूनपासून वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. या मार्गावरील वाहतूक आता माशेल बाणस्तारी या मार्गानं वळवण्यात आली आहे. याचा परिणाम म्हणजे 23 जून रोजी खोर्ली ते बाणस्तारी मार्गावर सकाळच्या वेळेत वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. त्यामुळं माशेल, वाळपई, फोंडा आणि बेळगावहून येणारे प्रवासी आणि वाहनचालक यांचे प्रचंड हाल झाले. आता पुढील 1.5 वर्ष या मार्गावरील प्रवाशांना थोडी कळ सोसावी लागणार आहे. त्यामुळे इथली वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी तोडगा काढावा अशी मागणी प्रवासी आणि चालकांमधून होत आहे. दरम्यान नियोजित उड्डाणपूल कुंभारजुवा आणि माशेल इथं जाण्यासाठी तसंच वाळपई, साखळी, आमोणा, माशेल आणि बेळगाव इथून येणाऱ्या लोकांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर विना अडथळा या मार्गावरून प्रवास करता येणार आहे. या पुलासाठी कोकण रेल्वे आणि goa सरकार प्रत्येकी 50% खर्च करत आहेत.